मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मंत्रिमंडळाचे अनेक सदस्य यांच्या उपस्थित शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहे. ते निर्णय काय आहे हे आपण लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय संक्षिप्त या प्रकारे आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू. मार्च दोन हजार चोवीसपासून अंमलबजावणी, लाखो कर्मचाऱ्यांना फायदा. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देणार. योजनेची व्याप्ती वाढवली. नंतर गट परिवर्तकांच्या मानधनात चार हजारांची भरीव वाढ. नंतर ऑलिम्पिक स्वयं पै खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग देणार. थकीत देण्यासाठी महावितरण कंपनीस कर्जाकरिता शासन हमी. त्यानंतर पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार. पुणे परिसरात सिंचन पिण्यासाठी अधिक पाणी उपलब्ध होणार. त्यानंतर नारपार गिरणा नदी जोड प्रकल्प सात हजार पंधरा कोटी मान्यता. नाशिक जळगाव जिल्ह्याला सिंचनाचा मोठा फायदा. त्यानंतर सरकारी साखर कारखान्यात शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालन मंडळावर जबाबदारी. त्यानंतरचा निर्णय, शासकीय कर्मचाऱ्यांना बदल्या तीस तारखेपर्यंत. त्यांच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ सव्वा कोटी ज्येष्ठांना लाभ. त्यानंतर ठाणे येथील महत्त्वाकांक्षा क्लस्टर योजनेसाठी पाच हजार कोटी निधी उभारणार. त्यानंतर बाटीच्या त्या सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा संपूर्ण लाभ. त्यानंतर मुंबई महानगर रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करणार. विविध महामंडळे प्रकल्प राबविणार. त्यानंतर कोल्हापूर वारणा विद्यापीठ समूह विद्यापीठ. त्यानंतर कळंबोली येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा सेवा शुल्क माफ. त्यानंतर चिपळूण रामटेक इचलकरंजी येथील जमिनीच्या आरक्षणात फेरबदल. त्यानंतर श्रीमंत उदयराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनींना देण्यात आलेली सूट वंशपरंपरेने त्यांना वारसाना. त्यानंतर पाचोऱ्यातील सहकारी सूतगिरणीसह शासन अर्थसहाय्य. त्यानंतर सरकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन. तर मित्रांनो, अशा प्रकारे शासनाने घेतलेले हे निर्णय आहे. आपल्याला वरील दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.